बोला.
अ, मित्रांनो, आपण करवडी फाटीला आलेलो आहे. अ, करवडी फाटीला आता सध्याला पाऊस आहे, थोडासा आता उघडलेला आहे, चळक येऊन गेलेली. परंतु अ, इथल्या लोकांचं किंवा आयोजकांचं असं म्हणणं आहे की एक तासभर जरी पाऊस उघडला तरी ही फाटी चालू शकते. गेल्या वर्षी असा पाऊस पडला होता, परंतु अ, एक तास दीड तास पाऊस उघडल्यानंतर न अ, फाटी व्यवस्थित चालू शकते, कारण मुरमाची फाटी. दुसरी गोष्ट, अ, अजून जर पाऊस वाढला तर तशी तुम्हाला अपडेट दिली जाईल. काही बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत अ, की मुंबईवरून वगैरे आलेले आहेत, त्यांचं
सगळी जमा झाली.
लांबून येणाऱ्या गाड्यांचं
सुद्धा नुकसान नको लांबून आलेले, म्हणून थोडंसं थांबायचं आहे. थांबून तुम्हाला अपडेट सांगितली जाईल की बाबा कॅन्सल आहे किंवा मैदान होणार आहे नाही होणार आहे, या संदर्भात अजून अपडेट दिली जाईल. अ, दुसरं अजून तुम्हाला काय सांगायचं आहे का? काय सांगायचं?
ला- जे लांबून गाड्यावर येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही सहकार्य फक्त करणार आहे, आयोजक आहे.
हां हां हां
फक्त आमच्या लोकल गाड्यांचं काही सुद्धा नाही, पण जे लांबून गाड्या गेल्या वर्षी मैदान आम्ही हीच परिस्थिती होती, पण ते मैदान परिपूर्ण आम्ही केलं.
हां हां
फक्त लांबून ज्या गाड्या येणार आहेत त्या ला त्या मालकांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही एक तासभर आयोजक फक्त वाट बघतोय.
हां हं.
शेवटी निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. सगळ्यांचा निर्णय घेऊन आम्ही तुम्हाला शेवट फायनल सांगू शकतो.
हा, मित्रांनो बघू शकताय फाट्या तुम्ही. अजून एक तासभर जर पाऊस उघडला अ, तर मैदान होऊ शकतं असं आयोजकांना सांगितलेलं आहे आणि ते आपल्याला तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अपडेट देण्याचा अ, प्रयत्न करतोय. अ, फाटी बघू शकताय तुम्ही समोर, तशी थोडी कटनाचीच फाटी आहे. उघडला पाऊस तर अ, शंभर टक्के होईल अ, असं म्हणतायत. बघूया आपण आता काय होतंय. पुढची अपडेट तुम्हाला नक्कीच देईन मी.